नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे नवीन जनरलच्या व्हिडिओमध्ये. तर आता या बेनाडीचा 25,000चा जनरल गट सुटलाय बघा. तर आता बघूया कोण कुठं पळालंय आणि कोणा कोणाचं पैरं पळालंय आणि मालक कोण आहे ते आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे आपण. तर आता ही मागं गाडी पाहायला बघा, ही या विकास बानुसे सांगाव यांचा उजवीचा बैल आणि मनु गोरड अलकुड यांचा डावीचा बैल. तर त्यामध्ये गाडीवान आहेत खरात. त्याच्या पुढचीच गाडी पाहायला बघा. आता यो डावीचा आहे तो मानगाव मास्तर आणि मुसा गोलेश्वर यांचा बैल आहे डावीचा आणि उजवीचा आहे तो सोनू भोसे यांचा स्वतःचा बैल आहे. गाडीवान स्वतःच आहेत बघा. तर आता भोसे फुल्या पळालाय आणि मागच आहेत आता सोनू वड्ड. तर ही असे पुढं आता 4-5 गाड्या पाहिल्या. एकूण आता 6-7 गाड्यांचा यामध्ये सहभाग होता. तर आता बघूया कोण कुठं अनेकदा पाहिलंय. मित्रांनो, तर सगळ्यात राऊंड क्षेत्रातले सगळ्यात कडक मैदानांपैकी एक असं बेनाडीचं मैदान. तर इथं पळायला ना बॅटरी ना काठीची गरज लागते, तर बैलाच्या पायात ताकद लागते आणि मालकाच्या मनगटात ताकद लागते, तेव्हाच इथं बैल नंबर होत असते. तर आता इथं आता हे पुढं आपल्या पळाला ते उजवीचा बैल आहे विकास माणूस आहे सांगाव आणि डावीचा आहे ते मनु गोरड अलकुड यांचा बैल आहे. त्या पुढं जाता यो मानगाव मास्तर यांचा बैल पळाला बघा डावीचा मुसा गोलेश्वर यांचा आणि उजवीचा आहे तो बोसे पुल्या, स्वतः मालक आहेत सोनू बोसे. त्याच्या पुढे जाता गॅसकू दादा गाडी आणायला लागल्यात. ती गाडी आहे पाटील डेरीचा लंपी सोन्या आणि सचिन बेकनाळ यांचा गुलब्या, गड इंग्लज गुलब्या. त्याच्याच बाजूला दानवाड काळ होतं. आता हे आहे बघा मुसा गोलेश्वर आणि मानगाव मास्तर यांचा बैल आणि उजवीचा आहे तो बोसे फुल्या. आता पुढं दानवाड काळ आणि चिमण्या पाहिल्यात. तर अरुण टोपकर साहेब यांचा कळंबा चिमण्या, त्यामध्ये गाडीवान आहेत तुकाराम हुलगे. त्या पुढंच बंडामामांची गाडी पाहिल्या, त्यांचा स्वतःचा बैजे आणि मानेवाडी सुंदरी अशी गाडी पाहिल्या. गाडी एक नंबर पाहिल्या. तर मित्रांनो, गाड्या ह्या मैदानाला टॉपच पळत्यात आणि पट्टा पण टॉप आहे. पब्लिक सकट जोरात असते फुल्ल. भले मैदान 15चं असू दे, 25 असू दे, 5 लाखाचं असू दे. तर हे आता भोसे भोसे फुले होता. पुढं आता गॅसकुदा इथं शिवादा गाडी आणल्यात बघा. तर शिवादा गाडी आणल्या ती सचिन मदने यांचा डावीचा बैल आहे आणि उजवीचा अक्षय डुबले यांचा स्टार वशा. त्याच्या पुढे आता बंडामामा गाडी आणल्या, त्याचा डावीचा बैल आहे बंडामामांचा बैजा आणि उजवीचा आहे तो मानेवाडी सुंदर्या. हिंदकेसरी गाडीवान बंडामामा सिद्धेवाडी, पूर्ण अनुभवी असं गाडीवान. त्याच्या पलीकडेच आता तुकाराम गाडी आणा लागल्यात. त्याचा उजवीचा बैल आहे टोपकर साहेब यांचा चिमण्या, कळंबा चिमण्या आणि डावीचा प्रकाश पाटील यांचा दानवाड काळ, दानवाड पाखऱ्या. ही अशी गाडी पळायला लागल्या. सुंदर अशा गाड्या पाहिल्यात आणि सुंदर असं मैदान. तर ही अशी फाईट लागल्या बघा दानवाड काळ्याच्यात आणि बंडामामांच्या बैजामध्ये आणि मानेवाडी सुंदर्या. त्याच्या मागच आता आहे तो लंपी सोन्या पाटील डेरी यांचा आणि सचिन बेकनाळ यांचा गुलब्या, गड इंग्लज गुलब्या अशी गाडी पळाल्या. आणि त्याच्या पलीकडेच आता शिवादा गाडी आणल्या, त्यातला सचिन मदने यांचा एक बैल होता आणि अक्षय डुबले यांचा स्टार वशा होता. आणि त्याच्या मागच आता आहे तो बोसे फुल्या आणि मुसा गोलेश्वर यांचा बैल आहे. त्यामध्ये गाडीवान आहे सोनू बोसे. तर आता या गाड्या माळात पडल्यात.
तर मित्रांनो, बेनाडीला एकदा पट्टा क्लिअर केला की मैदानाला कुठल्या पण बैल पळतोय असं एक प्रथा होती. तर आता जुना पट्टा एक 8.75 किलोमीटरचा पट्टा होता, पण तो आता कमी होऊन पट्टा कमी झाला आहे नियमांमुळं. पण मित्रांनो, बेनाडीला हे शेवटपर्यंत पळायलाच लागतंय. इथं नंबर होणं सकट लई मोठी गोष्ट असत्या प्रत्येक बैल मालकासाठी. एक थोडक्यात एक अशक्यप्राय गोष्ट असते बेनाडीत नंबर होणं, म्हणजे लई मोठी गोष्ट असते प्रत्येक बैल मालकाला. तर बंडावा आता लागल्यात बघा प्रयत्न करायला, गाडी हायशीच एकला ठेवायचं. तर इकडनं आता स्टार वशा आला, अक्षय डुबले यांचा उजवीचा स्टार वशा आणि डावीचा तो सचिन मदने यांचा बैल आहे. त्यामध्ये गाडीवान आहेत हिंदी केसरी गाडीवान शिवादादा, त्याच्या मागच आता गॅस्कू दादा पण आहेत. अशी प्रत्येक चार गाडीवानांची टॉप फाईट लागल्या. त्यामध्ये चार गाडीवान आहेत बंडामा, शिवादादा, तुकाराम आणि गॅस्कू दादा. अशी ही गाडीवान आहेत बघा, जे आता आपल्या अनुभवाचा पूर्ण कस लावताना बघूया आता ह्यात आता कुणाचा अनुभव किती कामाला येतोय. हे आता कच्च्या डांबरीवर पडल्यात, आता पुढं आता आडीमाळ ह्याच्यात पडत्यात बघा आता अंचनाळ माळात. तर सगळ्यात रास्त मैदानापैकी एक असं बेनाडीचं मैदान. कमिटी तर एक नंबर नियोजन असते, तिथं बाजूनं पळणाऱ्याला सकट हानाहानी असत्या. आज काठीचा प्रसाद दिल्याशिवाय हायगाईच नसत्या. त्यामुळे इथं कोण नाटक करत नाही. बाहेरनं बॅटरी लावलं तरी कमिटी त्याला उसात पळू पळूस तर पळू पळून मारत्या. त्यामुळं मैदान काय टॉप होते आणि त्यात इथे काय लई बघायच लागत नाही, विषयच नसते. त्यामुळे आपल्या पण आवडत्या मैदानापैकी हे एक मैदान आहे. तर आता गाड्या आता कच्चीतनं आता डांबरा माळात पडल्या बघा, या कच्च्या डांबरीवरून आता माळात पडल्या. आता परत क्रम सांगतो. एक नंबरला आता बंडावामांचा पाहिजे आहे डावीचा आणि उजवीचा आहे तो मानेवाडी सुंदर्या. ते मागच आता गॅसकुदा गाडी आणल्या ती आता पाटील डिरेचं लंपी सोने आणि सचिन बेकनाळ यांचा गुलब्या आला बघा ह्यो. आणि त्याच्या पलीकडेच आता फाईट लागले स्टार वशा आहे, स्टार वशा आणि सचिन मदने यांचा बैल आहे, अक्षय डुबले यांचा स्टार वशा. त्यामध्ये गाडीवान शिवादात होतात. हे आता गॅसकुदा पुढं आता एकला पडाय बघायल्यात कलरला, कारण कलरला कसं असतं, एकची गाडी व्यवस्थित वळत्या, बाकीच्या मागच्या गाड्यांना जरा घोळ होती, त्यामुळे एकला जास्तीत जास्त कोण पडल ते जरा सोपं सुटसुटीत वळत असते. तर आता क्रम सांगतो. एकला गॅसकुदाची गाडी गेली लंपी सोन्या आणि गुलब्याची. दोनला आता बंडावा म्हणजे बैजाची आणि मानेवाडी सुंदर्याची गाडी चालल्या. तीनला आता स्टार वशाची आणि सचिनदांच्या बैलाची गाडी चालल्या. आणि आता चारला गाडी आहे दानवाड काळ आहे, प्रकाशदांचं दानवाड काळ. आणि उजवीचा आहे तो टोपकर साहेब, अरुण टोपकर साहेब यांचा चिमण्या आहे. त्यामध्ये गाडीवान तुकाराम आहेत. आणि त्याच्या मागच आता बोसे फुले आहे, सोनू बोसे, आणि मागं आहे सोनू वड्ड, आणि मानगाव सर आणि मुसा गोलेश्वर यांचा बैल आहे. तर या अशा गाड्या सगळ्या एकंदरीत कलरला चालल्यात. बघूया आता कलरला नेमकं काय होतंय, आणि कारण खरा ट्विस्ट असतोय जो कलरलाच असतोय.
कारण आता ह्यात तुम्हाला सांगतो, एका गाडीवांना अशी चलाकी केली आणि गाडी एकला पडली आणि गाडी एकच झाल्या. तर आता ह्या गाड्या कलरला वळायला बघा, तिथे गती कमी आली, ते शिवादा बरोबर उतरला आणि शिवादानं तेवढ्याच चटका करून गाडी उतरून ओढली. बाकीची गाडी वरनी बसून वडालती आणि बरोबर शिवादा एकला लागलं बघा. हेच असं टॅक्ट असत्या, एका सेकंदाची घात असते, ती घात निघली की गाडी नंबर होणार हे 100% गणित असते. आणि बरोबर शिवादानं आपला अनुभव पणाला लावला, बरोबर वळायला अशी एक हे गावली, त्यामध्ये टॅक्ट गावली आणि शिवादा बरोबर एक लागला आणि गाडी एकलाच लागली. ती परत गाडी मेलीच नाही, ती एक गाडी एकच झाली, सुट्टीच झाली. तर हे असा एक अनुभव असतोय जे प्रत्येक नवीन गाडीवान असतात त्यांनी मागं बसून शिकून घेतलेलं असतात. तर आता एकला शिवादादा आहे, दोनला गॅस्कू दादा आहे, तीनला तुकाराम आहेत. गाड्या कलर घेऊन लागल्यात. आता अनेकदा क्रम सांगतो. एक नंबरला अक्षय डुबले यांचा स्टार वशा, डावीचा आहे तो सचिन मदने यांचा बैल आहे, नाव बैलाचं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गाडीवान आहे शिवादादा. त्याच्या मागच आता गॅस्कू दादा आहेत, लंपी सोन्या राजूदादा पाटील यांचा, पाटील डेअरीचा लंपी सोन्या आणि डावीचा आहे तो सचिन बेकनाळ यांचा गुलब्या. त्यामध्ये गाडीवान गॅस्कू दादा. आता त्याच्या मागं इथनं बघूया आता कोण आहे. हे आता स्टार वशाची तर गाडी आहे बघा, जोरातच पळाल्या, हळूहळू हळू अंतर वाढवत चालल्या गाडी. तर ह्यो सकट बैलमध्ये दुखापतीमुळं बंद होता, पण खरं आता बैल जोरात पळालाय आणि त्याचं आपल्या डोळ्यापुढं आता उत्तम उदाहरण आहे की कसं आहे, अक्षरशः फिनिक्स गतीनं अशी भरारीच घेतली. कारण बेनाडीत नंबर व्हायचं एवढं पण सोपं नसतंय. चांगल्या चांगल्या गाडीत आज चांगल्या कमी गाड्या पण चांगल्या गाड्या होत्या. ही आता 2ला गाडी आहे बघा, ही लंपी सोन्या आणि गुलब्याची. त्याच्या मागच गाडी आहे आता फुल्याची गाडी लागल्या, बोशे फुल्या आणि घोलेश्वरचा बैल आहे ह्यो, मुसादादांचा, मुसाबाईचा. त्यामध्ये गाडीवाना सोनू भोसे स्वतः मालक गाडीवान आहेत. त्याच्या मागच आता दानवाड काळ 4ला पळालंय. टोपकर साहेब यांचा चिमणी आणि प्रकाशदादांचा दानवाड काळ म्हणजे दानवाड पाखऱ्या, हिंदी केसरी दानवाड पाखऱ्या. त्यामध्ये गाडीवान आहेत तुकाराम. हे आता गाडी आता कच्च्या डांबरीवरून आता पुढं थोडं गेलं की माळात पडत्यात तळ्यापासनं. तिथं आता काय क्रमात काय बदल होते का बघूया. ही तर गाडी आता हळूहळू शिवादा सुट्टी करल्यात, कारण त्यांना पण माहित आहे पुढं पब्लिक लागले की दाट लागल्यावर चुकून गाडी येऊन चिकटली मागणं तर कधी पण निकाल ह्यो बदलू शकतोय. आणि प्रत्येक गाडीवान ह्यो आटोकाट प्रयत्न करत असते, अक्षरशः जीवाचं पाणी करत असते. आता ही गॅसकुदाची गाडी गेली, त्या मागाचं ते दानवाडकाळ आणि चिमण्या आलीतच जाऊन आता ती गाडी गॅसकुदा गाडीला चिकटते का बघूया, कारण पूर्ण पूर्ण गतीनं आल्या मागणं गाडी काळ्याची. काळं सगळं जोरातच पळाले आणि चिमण्या पण जोरात पळालता. आता बघा पुढं गाडीला क्रॉस घालणारच.
बघूया आता काय काय करतोय. आता तुकाराम तर पूर्ण प्रयत्न चालू आहे तुकारामचं. गाडी काढून गेला. इथं काय माळात काय अडचणच नव्हती. माळात आता पैस पडलेल्या निलगिरीपाशी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या. अजून आपल्याला यात काय बदल करायला येत असतील तर आपण यात बदल करू शकते. नक्कीच तुमच्या अनमोल प्रतिक्रिया आपल्याला द्या, जेणेकरून अजून आपण ह्यात काय ॲडिशन करू शकतो का बघूया. आता आले मित्रांनो, निर्णायक वळण आलंय, कारण हिथनं खरं निकाल बदलत असतात किंवा म्हणजे सुळकुड कोपरा. या सुळकुड कोपऱ्यातनं जो खाली गतीनं जाईल ती गाडी जास्तीत जास्त चान्स असतात, कारण पुढं पब्लिक दाट असते, वाट मिळत्या नाही मिळत्या. हे एक 100-200 मीटरचा जो पॅसेज आहे ह्यातच काय असेल ते चान्स असते. इथं जरा पब्लिक पातळ आहे आता सध्या. तर यात आता दानवाडा काळा आणि तुकाराम दोघं पण झटायला लागल्यात गाडी पुढं 2ला पडायसाठी. गेल तर चाकापर्यंत गेलेच काळ आता दानवाड पाखऱ्या, पण गॅसकुदा आपण गाडी मरू देणार. त्यांचं सगळं आटोकाट प्रयत्न चालू आहेत. हिंदकेसरी गाडीवान दोघांच्या हिंदकेसरी गाडीवान त्यांची फाईट चालूच आहे बघा. गेलो काळ आता पुढं पुढं चाललंयच, जरा कमी आता सोग्यापाशी गेलेच. बघूया आता. ही अशा अभूतपूर्व फाईट फक्त बेनाडीसारख्या अशा चांगल्या रास्त मैदानालाच बघायला मिळत्या. अनेक ठिकाणी मैदान होत्यात, चांगली होत्यात मैदानं, तसंच बेनाडील सकट एक उत्तम मैदान होते. त्यामुळे कमिटीचं मनापासून आभार. अशीच रास्त मैदान व्हावीत जिथं कुठल्याही प्रकारची बॅटरी चोरून सकट करायला गाडीवान भेटतात, कारण त्यांना माहिती आहे जर का चुकून कमिटीची निदर्शनास आलं तर मार ते मार मिळते, वरणान गाडी कॅन्सल होणार ते होणार, भाडं अंगावर पडणार ते पडणार, प्रवेश फी तर काय विचारासकट यायचं नाही. त्यामुळे कुठलाही गाडीवान चोरून करायचं म्हणल्यावर सकट त्याला 4 वेळा विचार करू का नको इथं. बघा कडेनं सगळ्या अशा पंच कमिटीच्या गाड्याच असतात, त्यामुळे चुकीला माफी नाही असं इथं एकच विषय असतो इथं बेनाडीत. रास्त केलंय तर रास्तच म्हणायला पाहिजे. आता एकानं कुठून छत्री टाकली बघा, त्या छत्रीने त्याला ठोकायला पाहिजे. काय जगावेळेस बुजवायला जातात, बैल पळायची तशी पळतात, पण काय यांना आता येतं आता पब्लिकात आल्या डांबरीवरून आता पुढं फायनल रेष आल्या. बघूया आता. एकला आता शिवादाची गाडी झाल्या, एकला स्टार ओशन सचिन मदने यांचा बैल झालाय, 2ला आता पाटील डेरीचा लंपी सोन्या आणि सचिन बेकनाळ गुलब्या, 3ला झालाय दानवाड काळा आणि चिमण्या झालाय टोपकर साहेब यांचा. धन्यवाद.